मी सत्यम प्रवीण ठाकरे. मला ती मला पित्ताशयातील खड्यांचा त्रास होता. अ, तीन महिन्याची मी ट्रीटमेंट घेतली दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, पण तिथे काही फरक पडला नाही. त्याच्यानंतर मी Sanjivani Clinic हॉस्पिटलमध्ये आलो. त्याच्यानंतर मला अ, चार महिन्याची ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझे पित्ताशयातील दहा एम एमचे ते दोन खडे होते, त्यांचा फरक पडून गेला. तुम्ही बी इथं पित्ताशयातील खड्यांचा ट्रीटमेंट घेऊ शकता Sanjivani Clinic मध्ये.
अच्छा. अ, माझ्या मुलाला सत्यम प्रवीण ठाकरे याला पित्ताशयातील अ, खड्यांचा त्रास होत होता. तर आम्ही आमचे फॅमिली डॉक्टर विवेक जोशी डॉक्टर सातपूर कॉलनीमध्ये स्टेटमेंट घेतली तीन महिन्यासाठी, पण अ, फरक काही जाणवला नाही. मग त्यांनी reference Dhongade doctor Yogesh Dhongade doctor Sanjivani hospital अ, यांचा पत्ता दिला व आम्ही तेथे स्टेटमेंट स्टेटमेंट घेण्यासाठी आलो व अ, एक जुलैपासून आम्ही स्टेटमेंट घेण्यासाठी सुरुवात केली. तर अ, नोव्हेंबर महिन्यात आम्ही सोनोग्राफी केल्यानंतर तो अ, रिपोर्ट, पित्ताशयातील खड्यांचा रिपोर्ट हा नील आला व ज्यांना काही अ, पित्ताशयातील खडे किंवा स्टोनचा प्रॉब्लेम असेल त्यांनी संजीवनी हॉस्पिटलमध्ये येऊन स्टेटमेंट घ्यावी.